नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम. मुंबईतील या गोविंदा पथकाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अफजलखानाचा वध हा एक महाराजांच्या इतिहासातील एक जबरदस्त किस्सा आपल्या गोविंदाच्या वेळी साजरा केला आणि हा किस्सा पाहून खरंच अभिमान वाटतो की आपल्या महाराजांनी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी, या हिंदवी स्वराज्यासाठी किती कष्ट घेतलेत, किती कष्टाने गडकिल्ले उभे केले आणि त्या किल्ल्यांच्या माध्यमातून महाराजांनी आपलं हे स्वराज्य निर्माण केलं, मावळ्यांच्या साथीनं हे स्वराज्य निर्माण केलं. तर माझं हे स्टेजवरच्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा इतिहास जसा आपण जनमानसात पोहोचवतोय तसाच छत्रपती शिवाजी महाराजांचं गडकिल्लेसुद्धा संवर्धन होणं गरजेचं आहे आणि हे गडकिल्ले शासनाच्या मार्फत जर पुनर्बांधणी केली तर आपले गडकिल्ले तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अनंत काळापर्यंत जिवंत राहील, नाहीतर महाराजांचा फक्त इतिहासच जिवंत राहील आणि गडकिल्ले नामशेष होत राहतील. म्हणूनच मी हा व्हिडिओ या व्हिडिओसमोर जोडला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अफजलखानाच्या वधाचा व्हिडिओ आपले मान्यवर बघतायत, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्लेसुद्धा त्यांनी जरूर पाहावे म्हणून या व्हिडिओसमोर मी हा गडकिल्ल्याचा एक छोटासा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ नक्की पहा. माझी या मान्यवरांना नक्कीच विनंती आहे, आपला विरोध कोणाला नाही, फक्त विनंती आहे.
नामशेष होण्याच्या कगारवर आहे आणि ह्या किल्ल्याच्या तटबंद्या आहेत ह्या पडलेल्या आहेत, बघू शकता. 3 ते 4 बुरुज पडलेले आहेत. मंडळी, आपण या किल्ल्याच्या तटबंदीवरून खाली आलो आहे आणि या किल्ल्याची तुम्हाला ही पडती बाजू दाखवतो मी. एवढा बेकार वाटतंय मला आता की नको वाटतं इथं. आपल्या आयुष्याचं सोनं झालं आपण असं बोलतो गडकिल्ल्यांवर येऊन, पण आता असं वाटतं की चायला माती झाली आपल्या या किल्ल्यांची. हे बघा मंडळी, बघवत नाही आहे दृश्य. सरकारने यावर ॲक्शन घ्यावी आणि किल्ला सुस्थितीत, चांगल्या स्थितीत बनवावा हीच शिवचरणी प्रार्थना करतो. रडायला येतंय, शब्द नाहीत माझ्याकडे. तर असे जे जे किल्ले आहेत ते पुरातत्व खात्याने येऊन इथं बघून त्यांची व्यवस्थित बांधणी, पूर्ण पुनर्बांधणी केली पाहिजे. बाकी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे नुसते बोलून बोलून काही उपयोग नाही, तर ते कार्यरहितसुद्धा कार्य पण आपल्याकडून झालं पाहिजे, हीच इच्छा आणि थांबतो. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नाही तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम.